नमस्कार बालमित्रमैत्रिणींनो, मी मंगला वलगावकर. माझं मंगला आजीच्या धमाल गोष्टी नावाचं यूट्यूब चॅनल आहे आणि मी तुम्हाला त्याच्यावर गोष्टी सांगते, काही श्लोक सांगते, काही विनोद सांगते काय, आणि श्लोक संस्कृत श्लोकच मी जास्त सांगते बरं का. तर आजही मी तुम्हाला एक सुंदर श्लोक सांगणार आहे बरं का. तर तो श्लोक असा आहे, भगवान श्रीकृष्णांवर लिहिलेला आहे. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नुमः, असा श्लोक आहे. याचा अर्थ काय आहे? सच्चिदानंद रूपाय म्हणजे सच्चित आनंद असं ज्याचं रूप आहे तो. विश्वोत्पत्त्यादि हेतवे, त्यांनी कशाकरता हे रूप घेतलं तर विश्वाची उत्पत्ती करण्याकरता घेतलं. आणि ते के झाल्यानंतर तो काय करतो, ह्या विश्वातले जे सगळे जीव आहेत त्यांचं काय करतो, तापत्रय विनाशाय. तीन प्रकारचे दुःख असतात माणसाला, एक आधिदैविक, दुसरा आधिभौतिक आणि तिसरा आध्यात्मिक. तर ही तीन प्रकारची दुःख नष्ट करण्याकरता म्हणून भगवान श्रीकृष्णांनी अवतार घेतला आणि त्यांना आम्ही सगळेजण काय करतो, वंदन करतो. असा हा एक सुंदर श्लोक मी आज तुम्हाला सांगितला बरं का. धन्यवाद.